क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक तीन वर धावली गाडी मोहम्मद मुजावर विंग या गाडीचा सातवा क्रमांकाला.
बक्षीस सुद्धा मदन यांना
सुंदर गाडी पाहिली मोहम्मद मुजावर विंगकरांची.
पब्लिक आता
पाहिला मोहम्मद मुजावर विंगकरांचा वकील आणि त्याच्या दोघा पाहिला निखिल शेटकाळे, गोरक्षण सोनवणे आणि उत्तमभाऊ वाटेगावकरांचा अमरनाथ ओतकर आणि आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मान भटकवला. सहा नंबरचे मानकरी ठरले तास क्रमांक पाच वर धावली गाडी राजू पाटील वाटेगाव या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली राजू पाटील वाटेगाव, अक्षय शिवाजी मोरे गोदडी सातारा याचा राजधानी एक्सप्रेस बाणा पाहिला आणि त्याच्या जोडला आदत किंग पाहिला सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटणकरांचा सुंदर सुंदर गाड्यांनी प्रचंड वळली त्याच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
आज संपन्न झालेल्या मैदानातील पाच नंबरचा मान भटकवला. पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले भरत प्रसन्न जावेद मुल्ला तांबे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला भैरवनाथ प्रसन्न चावत मुला तांबे तांबेकरांचा सर्जा आणि त्यांच्या जोडला पाहिला कैलासवासी किशोर विश्वेश्वर पाटील पडलेगाव, कुमारी प्रसिद्धी सिद्धार्थ पाटील आणि लक्षाबावरा ग्रुप साखरवाडीकरांचा किशोर सुंदर गाड्यांनी सोनारा वरली त्याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला. चार नंबरचे मानकरी ठरले तास क्रमांक एक वर धावली गाडी आई तुझा प्रसन्न अंकिता रणजित निंबाळकर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली होतीला पाहिला कुमारी वैष्णव मोहन मंडळे एम एम ग्रुप पेठनाका यांचा पेठनाका एक्सप्रेस राजा आणि त्यांच्या जोडला डावीला पाहिला सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण फलटणकरांचा सर्जा सुंदर गाड्यांनी विठ्ठल बुटकराई त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
तृतीय क्रमांकाचा मान भटकवला. तीन नंबरचे मानकरी ठरले तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी रिया अमोल खोत धुंदोवाडी या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली रिया मोरखो तुरंदेवाडीकरांचा पक्ष पाहिला आणि त्याच्या जोडला पाहिला सिद्धार्थ बुटकर याचा सूर्या सुंदर गाड्यांनी भिकागावर रावडीकरांनी त्याच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला. दोन नंबरचे मानकरी ठरले तास क्रमांक चार वर धावलेली गाडी शंभू माझ्या प्रसन्न कैलासवासी मदन कुमार ढोकरे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
बुद्रुकरांचा शाहीर.
निकाल पंच निकाल पंच जरा थांबा कृपया. आपण आता सगळ्यांचा निकाल जाहीर केलेला आहे.
कैलासवासी मदन पलवान रेठरे
गाडी पाहिली.
दोन नंबरचं बक्षीस घ्या. हा तोपर्यंत निकाल ऐका. या या ठिकाणी सुंदर असं मैदान या ठिकाणी फायनल संपन्न झाला आणि या मैदानाचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आज या ठिकाणी झालेल्या सुंदर अशा मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. ज्या बैलाचं नाव या ठिकाणी अखंड हिंदुस्थानात घेतलं जातं आवर्जून आणि जे जे बरेच असे फॅन फॉलोअर्स आहेत असा या ठिकाणी एक नंबरचा मान पटकावला. नासाहेब प्रसन्न मोहन शेठ कुमार सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
हॅलो, दोन मिनिटं.